लोकसेवा आयोगाच्या परीक्षार्थी जे आहेत ते आपण बघतोय माझ्यासोबत आहेत आणि त्यांच्या भावना अतिशय तीव्र आहेत मुख्यमंत्र्यांना भेटल्यानंतरही तोडगा निघत नसेल तर मग आता टोकाची भूमिका घ्यावी लागेल का असं तो सवाल ते करतात नेमकं काय म्हणणं आहे त्यांचं जाणून घेऊया काही काय सांगशील खरं तर तुम्ही मुख्यमंत्र्यांना भेटला होता आजही इकडे आहात काल सर आमची भेट झाली सीएम सरांसोबत गेले सहा ते सात महिने झालं आम्ही पाठपुरावा करतोय की आमचा विषय ऐकून मार्गी लावा जवळपास सत्तर ते ऐंशी आमदार खासदारांचे लेटर गेलेत तरी पण या विषयावरती डिसिजन यायला एवढा वेळ लागतोय आणि आमची मागणी तर काय तुमच्या शासन जाहिरात उशीर आली तुमच्या चुकीची शिक्षा पोरे का भोगायची हो आज सध्या मुलं आत्महत्या करायचा विचार करतात कालपासून आम्ही तीन ते चार जणांना अडवून ठेवले उद्या जर पोरांना काय झालं तर जबाबदारी कोण घेणार आम्ही आम्ही इथं आलो आम्ही आम्हाला भेटून दिले नाही त्यांना आमच्या विषयाची तुम्हाला कळते का तीव्र काय आहे चार लाख मुलांची चार लाख मुलांची जबाबदारी कोण घेणार चार तारखेला पेपर आहे चार तारखेला पेपर परंतु आपण बघतो की हा किती मुलांचा प्रश्न सांगतो आज तीन ते साडेतीन लाख मुलांचा हा विषय झालेला आहे का झाला विषय हा खरंतर सर हा तीस ते चाळीस हजार मुलांचा विषय होता आता चार तारखेला पेपर आला सर आणि कुणाला यवतमाळला जायचं कुणाला गडचिरोला जायचंय कधी जायचं यांनी आज जर सीएम साहेब काय बोलले रात्री मी पर्यंत करतो रात्रीपर्यंत विषय सुटतो पॉझिटिव्ह काय निगेटिव्ह काय तुम्ही कधी करणार ही गोष्ट आम्हाला कळवा तरी काय जर आत्महत्या झाली तर नंतर तुम्ही मार्गे लावणार का काय उपयोग आहे जी अर्ज तुमच्या हातामध्ये परीक्षेला फक्त तीन दिवस राहिले तो जरी आजचा दिवस सोडला तर दोन दिवस हातात आहेत आणि लांब लांब जाणारे पण मुलं आहेत मग त्यांना त्यांना कधीपर्यंत कळेल आणि सगळेच जण या निर्णयाच्या प्रतिक्षेत आहेत आमचं एक एवढंच म्हणणं आहे मागच्या वेळेस त्यांनी शासन निर्णय निघाला ज्यामध्ये काय केलं त्यांनी पोलीस भरतीसाठी पस्तीस वयाची मर्यादा ठेवली ज्यामध्ये आणि पी एस साठी चौ चाव, चौतीस मर्यादा आहे यामध्ये काय झालं शासनाचा निर्णय हा शासनाने जाहिरात उशिरा काढली सात महिने आमचा काय विषय होता की आम्हाला एक नोव्हेंबर दोन हजार चोवीस हे कन्सिडर न करता एक जानेवारी दोन हजार पंचवीस हे कन्सिडर करून सगळ्यांना एक संधी द्यावी एक वर्ष संधी द्यावी आम्ही कुठलाही वय वाढ मागत नाही त्यांना कुठलाही आम्ही त्याच्यामध्ये जास्त करून द्या मारत नाही आहे तोच फक्त मुलांना एक वर्ष संधी द्या काय तर तुमच्या चुकीच्या धोरणामुळे एक सात महिने फार उशिरा निघाली काय तुला असं मागे काय आता म्हणायचं सर जाहिरात उशिरा आलेली असली मला सांगा काही काही गोष्टींमुळे जाहिरात यायला उशीर झाला उशीर झाला तर मग त्या मुलांना वय वाढून द्यायचा हा साधा सोपा सगळं मुद्दा आहे जर काही जर जाहिरात उशिरा येते तर मग त्या मुलांना वय वाढून देण्याचं साधा सोपा हे जर पहिल्यांदा झालं असतं था। तर मग आज हा ही वेळ आली नसती आणि मग दुसरी गोष्ट अशी था की परीक्षा वेळेवर झाली असती था। आमचा परीक्षा उशीर काय अपेक्षा आहे आता आता ही तुम्ही ज्या मागण्या करता त्या होऊ शकतात का पूर्ण काय म्हणणं आता काल मुलं जाऊन भेटलेत साहेबांना तर साहेबांनी शब्द दिला होता की काल संध्याकाळपर्यंत साहेब निर्णय घेतील किंवा निर्णय कळवतील तर तसे काय अजून आम्हाला रिप्लाय आलेला नाही तर फक्त लवकरात लवकर कळवावं म्हणजे सगळ्या मुलांना जर तुमच्या मागण्या पूर्ण होत नसतील तर पुढची भूमिका काय असणार थांबा एक मिनिट ऑन ऑन टाइम ऑन टाइम म्हणजे जे ते म्हणताय सीम आमच्यावरती प्रेशर आहे कुठे प्रेशर आहे आम्ही सगळे पूर्ण तुमच्या मागण्या जर नाही पूर्ण झाल्या आणि माझा मुद्दा ऐकून घ्या माझा मुद्दा ऐकून घ्या विषय काय ते काय म्हणतात ऑन टाइमचं प्रेशर आहे आमच्यावरती काही प्रेशर नाही ऑन टाइमचं सर दोन वेळा पूर परिस्थितीमुळे पेपर पुढे गेला निवडणुकांच्या भूमिका काय पुढची भूमिका रस्त्यावर उतरून न्याय मागण्याची हा न्याय हक्काची लढाई नसून आमच्या अस्तित्वाची लढाई आहे आम्ही आज लढा लढवला नाही आम्ही चार पाच दिवसापासून लढा लढवत नाही तर सप्टेंबर पासून हा लढा लढवत आहोत आणि सीएमच्या एका स्टेटमेंट मुळे सर्व मुलांचं आयुष्य मार्गी लागू शकतं सीएम सरांनी लवकरात लवकर निर्णय घेऊन सरकारच्या सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे सात महिने जाहिरात उशीर आलेली आहे आमची सीएम साहेबाला एक विनंती आहे गोरे गरीबाची लेकर येतं उपाशी कुठे अभ्यास करते लेकर एक वर्ष वय वाट द्यायला काहीच प्रॉब्लेम नाही तर सीएम हात हातब विनंती आम्ही खूप परेशान येतं सगळी मुलं परेशान की मुख्यमंत्र्यांकडे हे सगळे जे तरुण आहेत ते प्रयत्न त्यांच्या भावना सर शासनाच्या धोरणामुळे आमच्यावर आज परिस्थिती आली सर सहा महिन्यापासून विद्यार्थी फिरतायत मंत्रालयात जाताय की हा हे करा आतापर्यंत पूर परिस्थितीमध्ये एक्झाम पुढे गेली फक्त आता पीएसआय वाढीचा तेवढा मुद्दा आहे काल सुद्धा मुख्यमंत्री साहेबांना शब्द दिला दरवेळेस जर एमपीएसीच्या विद्यार्थ्याला फक्त रस्त्यावर बसूनच न्याय भेटणार असेल तर सर आमच्याजवळ दुसरा पर्याय नाही ना सर तीन दिवस आता जवळजवळ एक वर्ष झालं जाहिरात निघलेलं नाही आणि आठ महिने एक्झाम पुढे गेलेली आता याला विद्यार्थी जो आबदार नाहीत ना हे दहा दहा वर्ष झालं अभ्यास करतायत दहा दहा वर्ष झालं यांचं यांनी घातलेले आहेत आणि सात आठ महिन्यासाठी जर यांचं तुम्ही आयुष्य उद्ध्वस्त करणार असाल आणि पण प्रशासनाच्या चुकीमुळे तर हे कुठेतरी निष्पापपणे विद्यार्थ्यांवर अन्याय होतोय आणि जवळजवळ कितीतरी पिढ्या याच्यामुळे उद्ध्वस्त होतील आपण बघतो की हे सगळे तरुण आहेत ते उद्याचं भविष्य आहेत आणि अर्थातच लोकसेवा आयोगाची स्पर्धा परीक्षा ज्या असतात त्याची जा जाहिरात उशीर आली आणि त्यामुळे आपण बघतोय की आता ज्यांची वय आता एजबार होणार आहे त्याला कारणीभूत ही उशिरा जी जाहिरात आली ती आहे आता जर जाहिरात उशिरा काढली तर जे परीक्षा आहेत ते थोड्या उशिराने घ्या आणि या पद्धतीनं जे वय वाढीची मागणी जे करतायत याकडे आता राज्य शासन किती सकारात्मक पद्धतीनं बघतोय याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आपण बघतोय तरुणांचा उद्रेक आहे खर तर या सगळ्या संदर्भामध्ये आता वेगवेगळे जे मंत्री आहेत किंवा या सगळ्या आमदार आहेत त्यांना हा निवेदन देण्याचा प्रयत्न आहे कुठेतरी यातनं तोडगा निघावा अन्यथा आम्हाला तीव्र आंदोलन करण्याशिवाय पर्याय नाही असं या सगळ्या तरुणांचं म्हणणं आहे सचिन हां गोविंद वाकडे न्यूज एटीन लोकमत पिंपरी चिंचवड